हाय, कसे आहात? नमस्कार सर्वांना. तुम्ही सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज मी मागवला आहे नथहारेचा सेट, जो की खूपच ट्रेंडिंगला आहे. मला असं वाटलं की आपण पण ह्या सेटची ऑर्डर द्यावी, म्हणून मी हा सेट मागवला आहे. कारण नथ ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे, म्हणून मी ह्या नथाचा सेट मागवलेला आहे. आणि मला नथेचा सेट खूपच आवडलेला आहे. तर मी सर्वात आधी घालून बघणार आहे गळ्यामधलं मंगळसूत्र आणि ह्याच्याबरोबर कानातले पण आलेले आहेत, बुगडी पण आलेली आहे आणि नथ पण आलेली आहे. तुम्ही बघू शकता हे किती छान दिसत आहे. अगदी आपल्या नाकातल्या नथीसारखेच हे पण कानातले आहेत. तुम्हाला तर माहितीच असेल, सण म्हणलं की बाई आधी नाकात नथ घालून नऊवारी साडी घालून नटून तटून तयार होणारच झाली. तर त्यामुळं मी हा सेट मागवला होता आणि मला नथेचा सेटचं खूपच आवडलेला आहे. मला नथ कलेक्शन करायला खूप आवडते, त्यामुळे मला मी मागवला होता हा पार्सल. आणि मेन म्हणजे हा पार्सल कसा येईल म्हणून मला खूपच कोडं पडलेलं होतं, कारण Meeshoवरून पार्सल चांगले येत नाही, सहसा काय तर काय नाही काय त्याच्यामध्ये डिफॉल्ट असते. तर त्यामुळं मी हा पार्सल मागवला होता. तर माझा पार्सल जशाला तसा मी मागवलेला, जशाला तसा आलेला आहे. तर तुम्हाला हा सेट मागवायचा असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला ह्याची लिंक शेअर करते. ही लुक साधं पण खूप छान दिसतं आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये नथ जी आलेली आहे ती प्रेसची आलेली आहे. मी ही पार्सल आलेलं फक्त दाखवलेलं आहे. ज्यावेळेस मी नऊवारी साडी घालेन त्यावेळेस ही लुक तुमच्याशी शेअर करेन. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि हा तुम्हाला हार कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा.